हाय गाईज, तर कसे आहात तुम्ही? तर आज आम्ही जाणार आहे मॉलमध्ये. तर पुढे दाखवू तुम्हाला काय होणार आहे
मॉलमध्ये.
तर गाईज, आताच आम्ही निघालोय
ए भाविष्का
कुठं निघालोय?
मॉलमध्ये जायला. अजून कुठे भैया का आम्हाला. तर गाईज, आताच आम्ही आलोय मॉलमध्ये. आता चाललो. का खायचं ग?
स्पॉन्सर
स्पॉन्सर आमच्या पुढे गेले. तो भारत नाही दिसत. आ परत परत अरे मन. आम्ही फक्त इथं खायला आल्यावर फिरायला, बाकी नाही. चला एन्जॉय करूया. ती बघा जागा पकडून बसल्या पहिलाच.
तू पण बसले ना आमची कोण तुझी चॉईसचा काही.
तर चालले
मी बोललो ज्या भेटेल ते गपचूप फिरायचा. ही बोलतो मी नाही बोलतो, मी 100 रुपये दिले आणि बोलतो.
तिने पैसे भरले ना, आता ती बोलू शकते.
ते पैसे घरात ठेवून आली तुझं. ओ
मॅच तरी लावा.
तिला काही मॅच बघायची आज मॅच चालू आहे. तर आम्ही आज इथं टेबल आता
कुठं ग? कुठं चालू?
नाही चालू, ते गेम लावले ते.
टेबल पकडून बसल्या दादा सगळी गेल्या आणि तिकडे ऑर्डर करायला. तर गाईज, आमचा वेटर आलेला आहे इथं.
वेटर त्याला.
मग
नाही नाही, आमचा दादा भाऊ.
दादा दादा तिथं वाटावाटी चालले. अगं होशील ना बाई, होशील.
माझा टकला पाहिजे किरण आपल्या ग्रुपमध्ये
तर बघा ही याला जास्त घाई झाले. बघा चालू पण केलं सगळ्यांच्या आज. बघा यांच्या हात का आमची टाटा बघा आणि यांची दोघांची टाटा बघा.
थोडा फरक.
तुम्ही लवाट.
खाला ना, नाही खाला ना तर घरात टाकेल.
अरे नको लावू जे जे नको लावू खायचा तर तू घे
लागत जे काही नाही माझे.
घे ना आता.
पॉवर ऑफ the किरण दादा जाता.
बरी झाला का? अख्खी लिस्ट खाली तुझी. तर गाईज, आताच आमचा खाऊन झालेला आहे.
आम्हाला नको ना भेटत.
आताच आमचं खाऊन झाले आणि आता आम्ही निघालो फिरायला. तर चला.
हे नाही रे, नाही. नाही ना, नाही. हो ना, ग्रुप फोटो घेतले तिला फक्त. काय तर दिसत नाही फोटो माझे का? चला, जुडिओन जायचं का? किरण दादा, हे आपला अजय दादा बरोबर आले का फोटो?
नाही, तिकडे लाईट लाईट बरोबर
किरण दादा ते दिसत नाही फोटो.
त्याच्यात
याच्यान दिसत बरोबर. अरे एक्सक्यूज मी तर बोल नाही रे. रे फोटो कार आवाज पण नाही रे.
दिसता बरोबर.
ऐ, चला ना जोडी.
ते फोटो किरण किरण
चला ना.
किरण दादा दिसतच नाही बघा.
अरे जोडी येऊन चला ना.
ते आता ते काम पारीला ते एकदा गाडी बसून येऊ आपण. अरे खालती गेल्या बसून, खाली गेल्या बसून.
परी खाली गेल्या बसू ना.
अरे, शिस्ती
परी. ए, तिला कोणतरी पकडून चाला. तर गाईज, आता आम्ही चाललोय झुडिओ. थैला नाही, थैला नाही का घेतला?
पहिल्यांदा जोडी येऊन आता नेला का?
होय.
खरं या काही
अरे सगळं वास झालं सगळं.
Nice fragrance.
चला चला चला.
जायचं? चला, आगे चलो आगे. आ बघू मार कसा.
आवरा नाही.
बाबा, असं वाटतं बरीचशा पण हा सेम तशीच. तर गाईज, आता आम्ही जातो इथे सेक्शन मध्ये परीला बघायला. दादाला इथं ओरड येत. ओ हो, त्यांच्याच बरोबर द्या, नाही तर आपल्याला हैराण करील.
अरे बापू थांब, म्हणा फोटो काढ.
नाही, तुझा अजय दादा संजय बरोबर.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ तिथं. जा जा लवकर, पल पल. तर हात पकड, हात पकड,
आई जी जी.
ये नाही.
हात पकड, हात पकड.
पारो.
इकडं बघा, कवरी घाबरते.
थांब, हिला जाऊन.
आवरे घाबराचा माणसाने, हा आवरा घाबरावा. तर गाईज, आम्ही नुसती फिरताव. त्या परीला बसवायला गेल्यात गाडीत. काही जायचं तुला का? पैसा नहीं है क्या?
तुला चैन नव्हती ना.
नको मला.
एक कडा बघ औरा भारी.
चांदीची नको म्हणा. तर गाईज, आता आम्ही असंच टाइमपास करतो. हा बघा डायमंडचा हार. एक क्लिप ना घ्यायचा. कसे फ्रेग्रन्स. ओ वाव, क्या चप्पल है. जर मोठा असता तर घेतलाच असता. फिरवली कर गाडी.
बाबा, ही गाडी फिरवायला ती लगेच.
मग परी, दादा परत आणशील ना परीला? हा, ती आमचा वेट करत इथं थांबल्या आणि आम्ही
बोरिंग बोरिंग.
ईश बोलत का बोरिंग करते आम्ही आणि आम्ही मस्त फिरता इथं.
आईस्क्रीम खायची का?
130 ला 170 ला कोणाला?
तर गाई, इथं फोटोशूट चालली आमचा.
अरे काय तो
बघा सगळी.
ठीक आहे.
बाबा, आता तर नाही ना भीती वाटत? पाकिट भरला.
मी पण बसले ते गाडीत.
बसून दे ना तिला, करून दे ना मजा.
नाही नाही नाही.
आता कुठे जायचं? घरा? चला आता घरा.
लगेच.
गाईज, आता आम्ही मॉल मधून निघालो बाहेर जायला. तर चला जाऊया आता घरी. आता डायरेक्ट घरी जायचं. काही नाही, काहीच नाही घेतला, फक्त खावं. चला गाडीत बसूया.
सिर्फ खाने का काम किया.
सिर्फ खाने के लिए आए थे इधर.
ते जायचं, चल.
हॅलो आते कुत्री बित्री नाही ना? त्या कुत्री बघ आहे गावात.
<laughs>
कुत्रे यांच्यावर जाऊन दे.
जाम मेला तर मेला. नाही या आधी मुद्दा आत्माचे पाहिजे जरा.
हा, पैसे कापला, उठला उठला.
चल जा, आपण बोलू नाही आता.
हो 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 आज चला. Driver, driver, thank you driver. चला गाईज, आताच आम्ही आलोय मॉल मधून, तर ब्लॉगचा एंड इथेच होतोय. <laughs>